अंबरनाथच्या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये अमराठी ब्रँच मॅनेजरने मराठी बोलण्यास नकार देत उलटं उत्तर दिल्याने संतापलेल्या मनसे पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घातलाय. यावेळी मराठीत बोलता येत नसेल तर तुमच्या राज्यात निघून जाण्याचा इशारा या ब्रँच मॅनेजरला देण्यात आलाय. रिझर्व्ह बँकेच्या नवीन गाईडलाईन्सप्रमाणे बँकेचे व्यवहार मराठीत करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. याबाबतचं पत्र मनसेकडून सर्व बँकांना देण्यासाठी आज अंबरनाथमध्ये शहराध्यक्ष कुणाल भोईर, शहर संघटक स्वप्नील बागुल आणि विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव हे कार्यकर्त्यांसह गेले होते. यावेळी अंबरनाथच्या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये शर्मा नामक अमराठी ब्रँच मॅनेजरने मराठी येत नसल्याचं सांगितल्यावर मनसेने मराठी येत नसल्यास तुमच्या राज्यात जाऊन काम करा असा इशारा त्यांना दिलाय. त्यावर या ब्रँच मॅनेजरने हे आमच्या पुण्याच्या मुख्य शाखेला जाऊन सांगा असं उत्तर दिल्याने संतापलेल्या मनसे पदाधिकाऱ्यांनी ब्रँच मॅनेजरच्या केबिनमध्ये गोंधळ घातला. तसंच बँकेचे व्यवहार मराठीत न झाल्यास मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. Bureau report, AB fast news, Ambernath.
पुन्हा जाके बोलो, मेरे को मत बोलो ना.
हाँ? क्या पुणे जाके क्या? इधर कौन खड़ा है?
नीट बोल, प्रेमात बोल.
पुणे जाके क्या?
जास्त हिरो बनतो.
पुणे जाके क्या? इधर गुर्मी नहीं दिखाने का. इधर नौकरी करता है ना तो मराठी सीखने का. इधर हमको एटीट्यूड नहीं दिखाने का, समझे ना? हम भी अनपढ़ नहीं है. रिजर्व बैंक का गाइडलाइन है, तुम हमको मत सिखाओ.
तो रिजर्व
हाँ, रिजर्व बैंक का गाइडलाइन है कि जो बैंक जो
रीजनल में जाना है, वहाँ जाइए फिर.
रीजनल ये बैंक फिर सीखने का.
तो हम
महाराष्ट्र बँकेमध्ये आमचं दुर्दैव की कोणीतरी शर्मा नावाचा व्यक्ती त्या ठिकाणी बँक मॅनेजर, व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे आणि त्यांना आम्ही फक्त निवेदन दिलं की रिझर्व्ह बँकेने जे गाईडलाईन दिलेत की ज्या ज्या राज्यात जी बँक असेल त्याचा व्यवहार त्या भाषेत होणार पाहिजे, महाराष्ट्रात व्यवहार सगळे मराठीत होले असं निवेदन त्याला द्यायला गेलो. त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तर दिली. "आप ये मुझे मत बोलो, पुन्हा जाके बोलो" असं त्यांनी उत्तर दिलं आणि त्यावेळेस त्याला आम्ही मराठीत बोलण्याचा आग्रह केला. त्यावर त्याची आम्हाला आर्ग्युमेंट झाली.